दारूच्या अधोगतीत अडकलेल्या एका तरुणाचा आणि त्याच्या झुंजार आईचा हा भावनिक संघर्ष. रात्री उशिरा बस स्टँडवर आई आपल्या व्यसनाधीन मुलाला वाचवण्यासाठी जीवाचं रान करते. एका बाबांचं औषध, अंधश्रद्धा की आशेचा किरण? आईचं प्रेम, तिची माया आणि मुलाच्या उद्धारासाठी चाललेली तिची न थांबणारी झुंज मन हेलावून टाकते. दारूच्या विळख्यात अडकलेल्या हजारो मुलांपैकी एक पोरगं आणि त्याचं एकमेव आधारस्थान त्याची आई. ही गोष्ट बघा आणि शेअर करा, कदाचित कुणाचं आयुष्य बदलू शकतं. अंधश्रद्धा जिंकली तरी चालेल, पण बाबांच्या औषधाने काम करायला हवं, दारू सुटायला हवी. नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation G G या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर आजची स्टोरी खूप भावनिक असणार आहे आणि आईचं निस्वार्थ प्रेम कसं असतं त्याचे दर्शन आजच्या व्हिडिओमधून घडणार आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये आई लिहून त्याच्यापुढे हार्ट नक्की कमेंट करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. रात्री आठ साडेआठची वेळ होती. यानंतर चांदवडच्या बस स्टँडमध्ये फार गाड्या फिरकत नाहीत. जेवण करून शतपावली करणारे किंवा शेवटच्या बसने उतरलेले काहीच प्रवासी इकडे रात्री दिसतात. अशातच एक पोरगा चालत आला आणि अचानक जमिनीवर झोपला. दारुड्या म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करत मित्रांसोबत गप्पा सुरू होत्या. एवढ्यात वयाची साठी ओलांडलेल्या दोन म्हाताऱ्या आमच्या दिशेने आल्या. भाऊ, नाशिकला जायला गाडी किती वाजता आहे असं त्या विचारत होत्या. म्हटलं, तुम्हाला पेट्रोल पंपच्या पुढे चौकामध्ये बस मिळेल. बरं म्हणत जमिनीवर झोपलेल्या पोराकडे म्हाताऱ्या आजीने धाव घेतली. झोपलेल्या त्या पोराचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं. अगदी लहान लेकराला उचलावं इतकं नाजूकपणे तिने त्याचं डोकं आपल्या मांडीवर ठेवलं. एव्हाना विषय काहीतरी वेगळा असल्याचा अंदाज आम्हाला आला होता. विचारपूस केली तेव्हा समजलं, ऐन पंचवीशीत असलेल्या त्या पोराची दारू सोडवायला वयाची साठी उलटलेली आई मनमाडच्या दिशेने कुठेतरी गेली होती. दारू पिऊन पिऊन अंगाचा सापळा झाला होता. कुठल्या बाबाने त्याला कुठलं तरी औषध दिलं होतं, ज्याने त्याच्या पोटात खूप दुखत होतं. मी म्हटलं, त्याला आपण दवाखान्यात घेऊन जाऊया. म्हातारी मात्र बाबाचं औषध आहे, त्याला काही होणार नाही असं म्हणत तिने आम्हाला नकार दिला. चुरगळलेला पदर पाण्याने ओला करत आपल्या लेकराचं तोंड ती पुसत होती. तरणबांड पोरगा आपल्या आईच्या मांडीवर लहान लेकरू झोपावं असं पडलं होतं. आई आई करत धापा टाकत होतं. त्याला बिसलेरीचं घोटघोट पाणी पाजण्याचा ती आई प्रयत्न करत होती. स्वतःला आईच्या स्वाधीन करून जमिनीवर पडलेलं पोरगं बघून दारुड्या म्हणून त्याचा राग येणं अपेक्षित होतं, पण त्याची कीवच जास्त येत होती. आईकडून त्याची संडास लघवी साफ करणं सुरू होतं. ते बघून जीवाची कालवाकालव झाली. वाढलेल्या वयाने चेहऱ्यावर सुरकुत्या स्पष्ट दिसत होत्या. लेकराची अवस्था बघून तिचे डोळे तुडुंब झाले होते.
पण अश्रूचा एक थेंबही डोळ्याच्या बाहेर पडणार नाही याची सारखी ती काळजी घेत होती. आतून पूर्ण तुटलेली, हरलेली असली तरी लेकराला सावरण्यासाठी माझ्यात आणखी खूप बळ असल्याचं खोटं अवसान तिने घेतलं होतं. पोरगं जागेवरच इंचभर हलत नव्हतं, तरी देखील तिचं त्याला विनवणं सुरूच होतं. उठ रे बापुड्या, घरी जायचंय ना आपल्याला, म्हणून सारखं त्याच्यापाशी बोलत होती. अर्धा पाऊण तासाच्या तिच्या संवादामध्ये नुसतं प्रेम, जिव्हाळा होता. परिस्थितीसमोर ती हातबल असताना कुठलीही शिवी तोंडात नव्हती. शरीराने स्वतः थकली असली तरी लेकराला उभं करण्यासाठी धडपडत होती. कुठून आला असेल हा तिच्यामध्ये आत्मविश्वास? नुसता प्रसंग बघून काळीज चिरत असताना ही माऊली कशी काय ठाम उभी राहिली असेल? डिप्रेशन, डाऊन फेज या शब्दांना स्टेटस करून मिरवणारे आम्ही तरुण खरोखर भारताचं भविष्य आहोत का? घरात अडगळीला पडलेली ही म्हातारी माणसं आपल्या पाठी उभी नसती राहिली तर खरंच आपण सावरला असतो का? आपल्या आजूबाजूला अशी कितीतरी तरणी पोरं दारूच्या आहारी गेलेली बघतो. संसार उद्ध्वस्त होताना बायकोला, आईला, बापाला हाताखालून काढणारे कित्येक दारुडे आपल्या आसपास आहेत. दारू सोडावी म्हणून कितीतरी उपचार घरचे करत असतात, पण परिस्थिती मात्र जैसे ते राहते. बेवड्या माणसाला अख्खा जगाने दुर्लक्षित केलं तरी एक बाई सगळं विसरून त्याची दारू सुटावी म्हणून संघर्ष करत असते. बऱ्याचदा ती आई असते किंवा क्वचितच ती बायको असते. लेकराला मांडीवर घेतलेली ही आई देखील अशीच झुंजार वाटत होती. तिच्या झुंजारपणाला यश यायला हवं. अंधश्रद्धा जिंकली तरी चालेल, पण बाबाच्या औषधाने काम करायला हवं. त्याची दारू सुटायला हवी. सगळ्या झुंजार आयांना नम्र प्रणाम. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की आणि आईच्या निस्वार्थ प्रेमासाठी कमेंटमध्ये आई आणि त्याच्या पुढे हार्ट लिहून कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.